One second. नमस्कार मित्रांनो, मी PAVAN DESHPANDE तुमचं माझ्या युट्यूब आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, Maharashtra पोलीस भरती याच्या अंतर्गत तब्बल पाच पद निघालेले आहेत, बरोबर. या पाचही पदाच्या बाबतीतली आपल्याला स्टेप बाय स्टेप माहिती घ्यायची आहे. सर, पाच पद कोणते? तर त्या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काही आपले पोलीस शिपाई चालक असेल, बँड्समन असेल, सशस्त्र दल असेल, कारागृह असेल, असे पाच पद पोलीस भरतीच्या अंतर्गत मित्रांनो निघालेले पाहायला मिळतात. फॉर्म भरण्यापूर्वी तुम्हाला या पदाबद्दलची सगळी डिटेल आयडिया असणं महत्वाचं असणार आहे, राईट. कोणत्या पदाला जास्त काम लागतं किंवा कोणत्या पदाचं प्रमोशन कसं असतं, त्याचबरोबर प्रत्येक पदामध्ये कशा पद्धतीनं साम्य आहे ग्राउंडमध्ये किंवा तुमचं हाईटमध्ये असेल, शारीरिक पात्रता, त्याचबरोबर ग्राउंडच्या साम्य असलेला आणि डिफरंट कोणते कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर वयोमर्यादा सुद्धा आपण आजच्या सेशनमध्ये पाचही पदाच्या बाबतीमध्ये शॉर्टकटमध्ये व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. ओके, आतापर्यंत आलेला ग्लिच थोडासा कमी झाला असेल तर आपण स्टार्ट करूयात. मंडळी, आपण सगळेजण फोकस करत आहोत पोलीस भरती बॅचला. तर ही बॅच तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. ही बॅच केवळ आणि केवळ साडेचारशे रुपयाला तुम्हाला अवेलेबल होत आहे, राईट. ही संपूर्ण टीम तुम्हाला पोलीस भरतीसाठी असणार आहे. सगळ्या टीमचे भरपूर सारे पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन असलेले तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. ओके, चलो सर, तर ठीक आहे, स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पोलीस भरतीच्या बाबतीतली माहिती एन्क्वायरी करू शकतात. ओके, तर हे जॉईन करण्यासाठी फक्त एखादा कोड वगैरे विचारला जाऊ शकतो, तर प्रत्येक शिक्षकाचा कोड कोणता ना कोणता टाका, म्हणजे ही फीस तुम्हाला इथं अवेलेबल होऊन जाईल. चलो सर, पहिली गोष्ट, पद कोणते कोणते आहेत सर? पद या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत क्लिअरली की पोलीस शिपाई पद आहे, पोलीस शिपाई चालक आहे, बँड्समन आहे, सशस्त्र पोलीस आहे आणि कारागृह पोलीस आहे. असे टोटल पाच पद आहेत मित्रांनो. ह्या पाचही पदाचा फॉर्म भरण्याची सुरुवात आजपासून झाली आहे आणि शेवट एकतीस तारखेला होणार आहे. आजपासून झाली सुरुवात म्हणजे आजच्या आज फॉर्म भरा असं मी सांगणार नाही तुम्हाला, थोडंसं वेट करा, सगळं वातावरण बघा आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याचे फॉर्म जे आहेत ते फॉर्म भरायचे आहेत. ओके, तर लगेच लगेच जाऊन भरू नका. काही सूचना आल्या तर मी तुम्हाला महत्वाच्या सूचना देईन एक दोन दिवसामध्ये. तर एक दोन दिवसानंतर सगळ्या पदाचा अभ्यास करून मगच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुम्ही कोणत्या कोणत्या पदाला फॉर्म भरू शकतात हे पण आजच्या सेशनमध्ये तुमचं क्लिअर होऊन जाईल. पहिलं पद आहे पोलीस शिपाई गट क चं. ओके, ह्या गट क च्या पदासाठी ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट आहे अठ्ठावीस वर्ष आणि बाकी सगळ्या ओके अदर सगळ्यांसाठी तेहतीस वर्ष आहे, ज्याच्यामध्ये ईडब्ल्यूएस पण असलेलं दिसून येते आपल्याला. ईडब्ल्यूएस ला सुद्धा एज रिलॅक्सेशन इथे भेटलेलं आहे. प्रकल्पग्रस्तासाठी पंचेचाळीस, भूकंपग्रस्तासाठी पंचेचाळीस, माजी सैनिकासाठी ऍज it is same तीन वर्षाचा कालावधी, पुन्हा पदवीधरसाठी पंचावन्न आणि अनाथसाठी तेहतीस वर्ष असलेलं इथे दिसून येतं. ओके, तुम्हाला एज लिमिट जे आहे ना, हे एज लिमिट मोस्टली या ठिकाणी चेंज होणार आहे. ओके, इतर पदांच्या बाबतीमध्ये पाहत असताना या ठिकाणी एज लिमिट चेंज होणार आहे. पोलीस शिपाईसाठी अठ्ठावीस आणि तेहतीस हे एज लिमिट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बाकी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक असेल, त्याच्यानंतर पदवीधर असेल, अनाथ असेल, ह्याचं एज लिमिट कुठेही चेंज होत नाही पाचही पदामध्ये. हा पहिला तुमचा इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. व्हिडिओला लाईक कमी करतायत पोरांनो, व्हिडिओला सगळेजण लाईक करा, तुमच्या लाईकमुळे दुसरे लाईक करतील व्हिडिओ, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाहीये तुम्ही. ओके, आफ्टर it पुढची गोष्ट, समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त जे हे आहेत त्याच्यासाठी बघा, महिलासाठी ऍज it is अठ्ठावीस आणि तेहतीस वर्ष आहे, अठ्ठावीस ओपन कॅटेगरी आणि E W S plus O B C plus जे काही एस सी एस टी आहे ह्या सगळ्यांसाठी तेहतीस वर्षाचं एज लिमिट आपल्याला पाहायला मिळतं. खेळाडूसाठी लक्षात ठेवा, खेळाडू जर ओपन कॅटेगरीतला असेल तर पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन अठ्ठा अठ्ठावीस प्लस पाचचं आणि अदर कॅटेगरीतला असेल तर तेहतीस प्लस पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. पोलिसाचं पाल्य असेल तर सेम एज लिमिट आहे, त्याला काही चेंज नाही. गृहरक्षकसाठी पण सेम आहे. पुन्हा माजी सैनिकावर अवलंबून असलेले जे काही पाल्य असतील त्याच्यामध्ये मात्र परत ओपनसाठी तीन वर्षाचं आणि अदरसाठी परत आणखीन प्लस तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. हे एज रिलॅक्सेशन झालं पोलीस शिपाईच्या बाबतीमधला. पुढचा लगेच पोलीस शिपाई चालकच्या बाबतीत, पोलीस शिपाई चालकच्या बाबतीमध्ये खालची एज लिमिट फक्त चेंज झाली आहे, तिथं अठरा इथे एकोणावीस आहे. ओके, आणि एज लिमिट अठरा अठ्ठावीस आणि तेहतीस ही ऍज it is राहिलेली दिसते. म्हणजे सगळ्याच पदांसाठी ओके समांतर आरक्षणा येणारे उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एज लिमिट इथं चेंज होत नाही. म्हणजे सर पोलीस शिपाई चालकसाठी एज लिमिट चेंज होत नाही, बँड्समन साठी सुद्धा सगळी एज लिमिट ही जी आहे ती एज लिमिट सारखीच आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा काही चेंज होत नाही, ऍज it is मागचीच एज लिमिट आपण पुढे असलेली पाहायला मिळते. ओके, सशस्त्रमध्ये मात्र एज लिमिट आपली चेंज झालेली पाहायला मिळते. सशस्त्र पोलीसमध्ये एज लिमिट ओपन कॅटेगरीसाठी हायेस्ट आहे पंचवीस आणि अदर सगळ्या कॅटेगरीसाठी तीस वर्षाची एज लिमिट असते. ओके, आतापर्यंत आपण काय पाहिलं तर अठ्ठावीस होती, इथं मात्र ओपन कॅटेगरीसाठी पंचवीसची एज लिमिट आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीतला मुलगा इथं फॉर्म भरू शकतो पंचवीस वर्षापर्यंत आणि अदरचा तीस वर्षापर्यंत भरू शकतो. बाकी पुढच्या एज लिमिट बघा, ह्यांच्यासाठी मात्र म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, अनाथ यांच्यासाठी एज लिमिट चेंज होत नाही. ओके, खेळाडूसाठी या ठिकाणी परत चेंज झाली, अठ्ठावीस प्लस पाच होती, इथं पंचवीस प्लस पाच आणि तीस प्लस पाच असलेली दिसून येते. ओके, त्याच्यानंतर पोलिसांच्या पाल्यासाठी सेम पंचवीस तीस, गृहरक्षकसाठी पंचवीस तीस आणि माजी सैनिकावर अवलंबून असलेले पंचवीस प्लस तीन आणि तीस प्लस तीन अशा पद्धतीने एज लिमिट पाहायला मिळते. म्हणजे एज लिमिट कमी कुणासाठी आहे तर सशस्त्र पोलीस शिपाईसाठी एज लिमिट ही पंचवीस वर्षाची असलेली दिसून येते, बरोबर. बाकी सर्वांसाठी अठ्ठावीस एज लिमिट आहे. कारागृह शिपाईसाठी परत सगळीच्या सगळी एज लिमिट सेम आहे, म्हणजेच अठ्ठावीस वर्ष, तेहतीस वर्ष आणि पुढच्या सगळ्याच गोष्टीसाठी सगळ्याच ह्याच्यासाठी परत एकदा सेम एज लिमिट आपल्याला असलेली दिसून येते. म्हणजे एज लिमिट बदल बदलत आहे का? नाही बदलत आहे, बरोबर. चलो, आता एज लिमिट तर कन्फर्म झाली. बऱ्याच विद्यार्थ्यांचं मागणं मान्य होते की सर एज लिमिट ही वाढवून भेटावी, पण अजून तरी एज लिमिट बद्दल काही समोर आलेलं नाहीये. भविष्यात जर काही आलं तर बरेचसे विद्यार्थी जे आता सध्या वयाच्या अटीमुळे बाहेर पडले ते कदाचित फॉर्म भरू शकतात. मला बरेच जण विचारतात की सर हे पोलीस भरती करणं शक्य आहे का, अवघड असतं का? नाही. तुम्ही जर थोडंसं सिन्सिअरली ग्राउंड केलं तर मी तुम्हाला खात्री देतो तुमची पोलीस भरती आरामात तुम्ही क्वालिफाय होऊ शकतात. ओके, चलो आफ्टर it. आता शैक्षणिक अर्हताच्या बाबतीत लक्षात ठेवा, पोलीस शिपाईसाठी शैक्षणिक अर्हता आहे बारावी आणि त्यात तत्सम असतं. पोलीस शिपाई चालकसाठी बारावी आणि तत्सम आहे. त्याच्यानंतर पोलीस शिपाई बँड्समनसाठी मंडळी या ठिकाणी डायरेक्टली शारीरिक पात्रता इथं आलेली दिसून येते. ओके, ह्याच्यासाठी मात्र दहावीची पात्रता आहे बरं का, दहावी शिपाई बँड्समनसाठी, आणि त्याचा कोर्स असतो, तो कोर्स असेल तर तुम्ही ते सर्टिफिकेट असेल तर भरू शकता. सशस्त्र पोलीससाठी परत एकदा बारावीची पात्रता आहे, म्हणजे फक्त दहावीची पात्रता आपल्याला बँड्समनसाठी असलेली दिसून येते, आणि कारागृहासाठी परत बारावीची पात्रता आहे, म्हणजे सगळ्यांसाठी बारावी आहे, फक्त बँड्समनसाठी दहावीची पात्रता प्लस त्यांचं सर्टिफिकेट हे तुमचं असणं अपेक्षित आहे तुम्हाला. ओके, आता हे झाल्या शैक्षणिक पात्रता, दोन गोष्टी सांगितल्या, एकच ठिकाणी चेंज झालेला आहे. पुढचं आहे शारीरिक पात्रतेच्या बाबतीमध्ये. शारीरिक पात्रता फक्त एकाच जागी बदलते. सशस्त्रासाठी एकशे अडुसष्ट सेंटीमीटर हाईट लागते, ओपन एकशे अडुसष्ट सेंटीमीटर हाईट लागते मेलसाठी, आणि इथं मात्र सगळ्यांसाठी एकशे पासष्ट असते, मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट आहे. पोलीस शिपाई एकशे पंचावन्न हाईट मुलींसाठी आणि पुरुष उमेदवार एकशे पासष्ट हाईट. पोलीस शिपाई चालक असेल एकशे अठ्ठावन्न आहे मुलींसाठी, शिपाई चालकसाठी मुलींची हाईट वाढलेली आहे पण मुलांची हाईट तेच आहे एकशे पासष्ट. ओके, म्हणजे इथे एकशे पंचावन्न आहे, इथे एकशे अठ्ठावन्न असलेले दिसून येते. ओके, छातीच्या बाबतीमध्ये सगळ्याकडे क्रायटेरिया सेम एकोणऐंशी आणि फुगून पाच सेंटीमीटर. पोलीस शिपाई बँड्समनसाठी परत मुलींची हाईट एकशे पंचावन्न आहे आणि मुलांची हाईट एकशे पासष्ट आहे. इथे कमी होती बरं का हाईट, यांनी कसं काय कमी नाही केली मला एक डाऊट पडलाय. मागच्या वेळेस एकशे बासष्ट पॉईंट पाच होती पण या ठिकाणी कमी केलेली नाहीये. सर्वाधिक हाईट या ठिकाणी सशस्त्र पोलीस शिपाईसाठी लागते, ह्याच्यामध्ये पुरुष उमेदवारासाठी एकशे अडुसष्ट हाईट आहे. ओके, पुरुष उमेदवारासाठी एकशे अडुसष्ट हाईट असलेले दिसून येते सशस्त्र पोलीस शिपायासाठी. Okay done. आणि <clears throat> महिलामध्ये जागा नसतात त्याला. शारीरिक पात्रता कारागृहासाठी एकशे पंचावन्न परत मुलींसाठी आहे आणि एकशे पासष्ट हे पुरुष उमेदवारासाठी असलेले दिसून येते. ओके, तर ह्या सगळ्या तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे याचा अर्थ सर फक्त आणि फक्त सर्वाधिक सशस्त्र पोलीस शिपाईसाठी मुलांना हाईट लागते, बाकी सगळ्यांसाठी एकशे पंचावन्न एकशे पासष्ट. ओके, आणि मुलींची हाईट इथं शिपाई चालक मध्ये एकशे अठ्ठावन्न यांनी दिलेली आहे. ओके, चलो sir done. After it. Okay, पुढच्या पॉईंटकडे आपण लगेच टर्न करणार. पुढचा पॉईंट कोणता आहे बघा. ओके, एक सेकंद मदत करा, एक मिनिट, मला चार्जिंग संपली वाटतं, एक सेकंद बरोबर. चलो, सगळ्यांचं तुमचे डाऊट जे आहेत मी सगळ्या शेवटी घेतो. आता प्रत्येकाचं आपण ग्राउंड मध्ये काय डिफरन्स आहे हे एक बघूया. पोलीस शिपाई गट क साठी ग्राउंड बघा व्यवस्थित सगळे. पोलीस शिपाई गट क साठी पुरुष उमेदवारासाठी तीन इव्हेंट आहेत. ओके, सोळाशे, शंभर आणि गोळाफेक. मुलींसाठी पण तीन इव्हेंट आहेत, आठशे, शंभर आणि गोळाफेक.
शिपाईसाठी हे तीन. त्याच्यानंतर मंडळी पुढचं बघा, पोलीस शिपाई चालकसाठी बघा, चालकसाठी दोनच इव्हेंट आहे, सोळाशे मीटर आणि गोळाफेक. ओके, आणि इथं आठशे मीटर आणि गोळाफेक. या ठिकाणी तुम्हाला शंभर मीटर दोन्ही ठिकाणी चालकमध्ये पाहायला मिळत नाही. Got it? म्हणजे सर शारीरिक पात्रता काय म्हणतात त्याला, शारीरिक चाचणीमध्ये इथे डिफरन्स आपल्याला पाहायला मिळतो. शिपाईसाठी तीन इव्हेंट आणि चालकसाठी फक्त दोन इव्हेंट असलेले दिसतात आणि प्रत्येकाला पन्नासच गुण आहेत हे आपल्याला कन्फर्मली सांगता येईल. ओके, प्रत्येकाला किती गुण आहेत? पन्नास गुण आहेत. राईट, येस सर. आता मंडळी हे बघा, तृतीयपंथी उमेदवारासाठी पुरुष असेल म्हणजे तृतीयपंथी उमेदवार पुरुष ऑब्लिक तृतीयपंथी उमेदवार असेल तर सेम, महिला ऑब्लिक तृतीयपंथी उमेदवार असेल तर सेम, या पद्धतीने हे गोष्टी पाहायला मिळतात. पोलीस शिपाई चालक एक पाहिलं, पोलीस शिपाई बँड्समन साठी बघा परत सेम सोळाशे शंभर गोळाफेक, आठशे शंभर गोळाफेक बँड्समन साठी, म्हणजे चेंज झाले का नाही, चालकसाठी फक्त चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर <clears throat> सशस्त्र पोलीससाठी बघा इथं परत फिजिकलचा क्रायटेरिया चेंज झालाय, पाच किलोमीटर शंभर मीटर आणि गोळाफेक. ओके, जिथं सोळाशे होतं तिथं पाच किलोमीटर आलेलं आहे. मुलींसाठी हे पद नाहीये, त्याच्यामुळे फक्त मुलांसाठी आपल्याला पाहायला मिळतं. आणि ही जी आहे ही शारीरिक चाचणी शंभर गुणाची असलेली दिसून येते. ओके, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी. डन. चला, म्हणजे प्रत्येकाचं तुम्ही पाहून घेतलं. आणि परत कारागृहासाठी सगळ्या गोष्टी सेम येतात, सोळाशे शंभर गोळाफेक, आठशे शंभर गोळाफेक. राईट, म्हणजे या ठिकाणी चेंज कुठं होत आहे ग्राउंडमध्ये, तर एक सशस्त्र पोलीसमध्ये आणि चालकसाठी, ह्या दोन गोष्टीसाठी ग्राउंड चेंज होत आहे. सशस्त्रसाठी शंभर मार्काचं ग्राउंड आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच किलोमीटरची रनिंग आहे आणि शंभर मीटर धावणं आणि गोळाफेक आहे. आणि चालकसाठी फक्त दोन इव्हेंट असलेले दिसतात तुम्हाला. चालकचे दोन इव्हेंट कोणते आहेत तर लक्षात घ्या, एक सोळाशे मीटर आणि दुसरं गोळाफेक. राईट, पन्नास गुण मात्र इथं कन्फर्म आहेत. चार पदासाठी पन्नास गुण, एका पदासाठी शंभर गुणाचं ग्राउंड असलेलं दिसून येते. टोटल असे पाच पद आपल्याला पोलीस भरतीमध्ये पाहायला मिळत आहेत. ओके, चलो सर, आफ्टर it एवढ्या गोष्टी तुम्हाला मला शेअर करायच्या होत्या की काय काय फरक आहे, कशा पद्धतीनं साम्य आहे. मी आता तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितल्या, पहिली गोष्ट शैक्षणिक पात्रता सांगितली, त्याच्यामधला डिफरन्स सांगितला, ग्राउंडचं सांगितलं, हाईटचं सांगितलं, वयाचं सांगितलं. एवढ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये मित्रांनो कव्हर केल्या आहेत. अशाच आणखीन इम्पॉर्टंट गोष्टी मी तुम्हाला वारंवार शेअर करत राहणार आहे. ओके, बाकी तुमच्यासाठी आणखीन एज लिमिट ईडब्ल्यू एस साठी मंडळी, एज लिमिट ईडब्ल्यू एस साठी जसं अदर कॅटेगरीज आहे तसंच असणार आहे, म्हणजे अठ्ठावीस ओपन साठी आहे तर ईडब्ल्यू एस साठी तेहतीस वर्ष असलेलं दिसून येतं. ओके, हा चला आता हितेश भाऊ जे आहेत कमेंट विचारून घ्या. व्हॉइस तुमचा कधी, तुम्ही बोलणं कमी ठेवा, हळू बोला सर. ओके ठीक आहे जयराज, शंभर टक्के. ओके, मॅरेज सर्टिफिकेट नाही आहे अनमॅरिड टाकणार का? ऑब्विसली सर्टिफिकेट नसेल तर टाकून द्या, तरी मी तुम्हाला विजय मला आणखीन डिटेल माहिती घेऊन सांगेन. ओके, ओपनवाल्यांनी काय करावं सर प्लीज सांगा.
ओके मोनिका, तुम्ही थोडा वेळासाठी एक एक दिवस थांबा, मी याची डिटेल माहिती घेऊन तुमच्या कमेंटची सांगेन. ओके, ओपन ईडब्ल्यू एस चे एज लिमिट तुम्हाला मी सांगितलेले आहे. अजून काही डाऊट असतील तर मला विचारा. सगळ्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. जेवढं तुम्ही लाईक करचाल, शेअर करचाल, तेवढं इतर विद्यार्थ्यांना सुद्धा याचा फायदा नक्की होऊ शकतो. ओके, तर आलेला प्रत्येक विद्यार्थी लाईक करायला मात्र विसरायचं नाहीये. डन. चला, टोटल माहिती शेअर केली आहे. भेटूयात अशाच महत्वाच्या व्हिडिओमध्ये महत्वाच्या टॉपिक्स आहेत परत नेक्स्ट व्हिडिओ. तब तक के लिए thank you, bye, take care.